नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत ऊसाच्या शेतामध्ये. आता ऊसतोड चालू आहे, त्यामुळे आज हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कशी ऊसतोड केली जाते, कसं एकंदरीत ते काम असतं,
हा सगळा त्यांचाच आहे.
सगळं
या संदर्भातला हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा
तोडतायत काका की
नाही नाही, त्यांचीच माणसं कारखान्यात.
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हे गुरांसाठी ना?
हा, हे टिफिन नेऊन कारखान्यावर विकतात. ते काल विकायला रस्त्यावर, हा रस्त्यावर होते.
ते काल रस्त्यावर होते ते. हां,
हा ऊसाचा वरचा शेंडा आहे, हा गुरांच्या वैरणीसाठी वापरतात. हा शेतातून घेऊन जातात किंवा कारखाना रोडलाही विकतात सुद्धा.
हे दीदी इकडे बघ.
<laughs> तू काय करतेस इथे काम?
हे काढते ना साफसफाई.
हा, भाडे बांधतेस?
हे तुम्हाला
अरे बापरे, मोठं काम करतेस मग तू.
शाळेत नाही जात?
जाते ना. आज सकाळची जाऊ.
कधी जाणार? मग गेली नाहीस मग?
अच्छा, <laughs>
होय. चल मी जाऊ.
चला हो, या या.
सासूबाई गेलेल्या आहेत शेतात. आता तुम्हाला गच्चीवरून शेत दाखवते, चला.
ही ऊसाची तोड चालू आहे. हे खाली इकडे आमचं घर आहे. हा जो पाला दिसतो इथे मोळ्या छोट्या छोट्या बांधलेल्या आहेत, त्या लोक घेऊन जातात वैरणीसाठी विकत. इकडे फुकट काहीच मिळत नाही, सगळं विकत घ्यावं लागतं. म्हणजे प्रत्येक भागाचा उपयोग केला जातो शेतीच्या, मग तो लहान असू देत किंवा मोठा. आंतरपिकंसुद्धा खूप घेतली जातात यामध्ये. मग ते बघू शकता इथे तुम्ही, पावटासुद्धा आहे इथं लावलेला. तर हा सगळा ऊसच आहे. हे सुद्धा आमची भावकीच आहे, म्हणजे सासरेच लागतात ते पण माझे, त्यांचं शेत आहे हे. ऊसाचं वार्षिक पीक असतं, त्यामुळे वर्षभर तो शेतात ऊसच असतो, म्हणजे दुसरं काही करता येत नाही. इकडे आहे आमचं शेत, आम्ही गहू केला आहे. भुईमुग झाला आमचा, आणखीन भाजीपालासुद्धा करतात सासूबाई. आणि आत्ता हा गहू आहे. या गहूमध्येच तुम्ही बघू शकता मध्ये जी जागा आहे, जो हिरवा पाला दिसतोय ती सुद्धा भाजी आहे. शेपू आहे, मेथी आहे, पुन्हा मधीच मोहरी आहे, मक्का आहे, शाळू म्हणजे जोंधळे कदाचित.
ही सगळी शेतच आहेत. इथे बाजूला आहे ते दुसरे सासरे आहेत, त्याच्या बाजूला सुद्धा एक सासरे आहेत. हे सगळी जोडून आहेत शेती इथे. हे बघू शकता इथे तुम्ही द्राक्षाच्या इकडे जी द्राक्षाची बागेचं जे खोड असतं, म्हणजे बाग काढली की मग नंतर त्याचं लाकडासाठी म्हणजे आपण जळण जे वापरतो त्याच्यासाठी त्या खोडाचा वापर होतो. हे सुद्धा विकतात ते. त्यामुळे प्रत्येक भागाचा इथे उपयोग केला जातो, कोणताही भाग टाकून दिला जात नाही. शेतीच्या जो रिलेटेड असतो संबंधित सगळ्या भागांचा वापर केला जातो पुरेपूर.
आता ऊसाची गाडी ही भरत आली आहे. पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दाखवला होता तो पहिला दिवस आहे आणि आत्ताचा हा जो दिवस आहे हा चौथा दिवस आहे साधारण. हे इकडे आमचं शेत आहे आणि त्याच्याच बाजूला हे ऊसाचं शेत आहे. ऊसाची गाडी भरून झाली आता. आता जो एक्स्ट्राचा जो पाला आहे गाडीच्या बाहेर तो आता ते छाटायचं काम करतायत. या शेताच्या कोपऱ्यावरच आमची विहीर आहे, तिथे बघू शकता पेरूचं झाड आहे. चला तिकडे जाऊया. ही आहे आमची विहीर, खूप जुनी आहे. या विहिरीतूनच सगळ्या शेताला पाणी पुरवठा होतो. दुपारची वेळ झाली त्यामुळे कोण पाठवत नव्हतं विहिरीच्या इकडे, पण आम्ही आलोय पेरू काढायला म्हणून.
मासे केवढे मोठे आहेत आतमध्ये. तिला दिसतच नाही, काटच नाही दिसत आहे तिच्या. खूप खोल असेल मला वाटतं.
बरंच बोल. ये.
चला.
चला या.
नाही पेरू एक पण.
नाही.
आता गाडीतून जरासा ऊस घेऊया खायला आणि सरबतसाठी.
त्यांनी त्यांना काढला असेल सौरभ.
265.
ते जात आहे ग.
अच्छा.
12 वाजले.
हो मग.
ऐकू येतो तो कारखान्याचा भोंगा आहे. या भोंग्यावरती सुद्धा बरीचशी म्हातारी माणसं वगैरे काम करतात किंवा वेळेचा अंदाज लावतात.
सौरभ नाही. रस काढून आणणार काय?
तोडलात की आता.
झाली की आता मग.
कोयता बघू.
हा आहे ऊस तोडायचा कोयता.
छान आहे कोयता. हा इकडेच मिळतो काय?
कसं काय नाही, सगळीकडे मिळते.
इथे गेला हा बैल, गेले घेऊन ते.
आपण खातोय हे काय एवढी खाते ती तेव्हा. ते रस काढायचा असतं तर नेला असतं. रस काढाय मशीन पण नाही. अरे रस काढाय मशीन कुठं आहे तेव्हा आता?
सौर्या त्यांना म्हणतायत ना, मी कुठं बिन देईन घे.
आय तुला काय एवढं एवढं ते दोन खा आणून देतो आम्ही.
नाही, मला रस पाहिजे.
रस मशीन
ओ काकी द्या हो जरा, त्याचं काय ऐकू नका तुम्ही.
कुठं रस काढाय मशीन नाही.
मी शहाणं नाही.
एवढं खाते ते तिथंच पडतील सुकत.
काळ्या देणार आहेस का नाही?
भावा बहिणीचं भांडण चालू आहे ऊसावरून. ते शेतातल्या काकी ऊस न्या म्हणतायत, भाऊजी नको म्हणतायत, बहिणाताईंना हवेत.
बैल उठणार नाही ना पटकन?
शिवानी शिवानी शिवानी.
ऊस व्यवस्थित बांधून घेतात रशीने.
मागून बैल उठायचा पटकन.
ते आता काय ब्लॉग मध्ये
तिकडे एक गाडी तयार झाली जाण्यासाठी, बैल झुंपलेत त्याला. तिच्याजवळ जाऊन दाखवते.
बांधलंय ना? हे मारतात बैल हे.
इकडच्या बैलांचं शिंग बघितलं तरी भीती वाटते.
आता वायर लावलंय काय?
आता ही गाडी ओढून बाहेर नेण्यासाठी इथे हा ट्रॅक्टर येतोय.
काय पाहिजे? चाबूक तिथं घेऊन
आणि शिडी कुठे ठेवायची या?
शिडी फळामध्ये टाकायची या.
दोन गाड्या आता बाहेर गेल्या, आता अजून एक गाडी बाकी आहे.
ए, शिडी आणायची काय?
त्याचे हे बैल आहेत,
मावशी.
अस्सल घाटी बैल. त्याची शिंग वगैरे बघू शकता तुम्ही. लांबूनच दाखवते, भीती वाटते मला बाबा बैलाची. पण गुरांची सुद्धा इकडे खूप चांगली काळजी घेतात, तुम्ही बघू शकता, बघूनच समाधान वाटतं. चला आता ऊस घेतलाय खाण्यासाठी आणि रस काढण्यासाठी, आता जाऊया घरी. त्या दोन गाड्या आता शेतातून बाहेर पडल्यात. 12-1 वाजलाय साधारणपणे. या लोकांच्या सुद्धा मेहनतीला खरंच सलाम आहे, कारण एवढ्या उन्हातून काम करणं साधी गोष्ट नाही आहे. अर्थात आता आपल्या कोकणातसुद्धा खूप ऊन असणार आहे ह्या सीझनला, परंतु इकडे जे हे ऊन आहे ते जाणवत नाही, कारण शेती असल्यामुळे, गारवा असल्यामुळे. परंतु ते त्याचा फरक आपल्या शरीरावर पडत असतो, त्यामुळे यांचंसुद्धा खूप कौतुक.
चलो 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 चलो. हे तुम्ही घेतला की काय? किती रुपयाचा घेतला तो भाऊजी?
50 रुपये.
बाई.
तर ऊसतोड झाल्यानंतर हा असा मोकळा जे शेत दिसतंय, मोकळा जो मळा दिसतोय तो आता रात्रीच्या वेळेस पेटवून दिला जातो आणि त्यानंतर मग दुसरी त्यामध्ये लागवड केली जाते. तर असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.